माजी खासदार इम्तियाज जलील यांनी काही दिवसांपूर्वी संजय शिरसाट यांच्यावर गंभीर आरोप केले होते. MIDC मधील जमीन सत्तेचा वापर करून लाटल्याचा त्यांनी आरोप केला होता आणि त्यानंतर आता संजय शिरसाट यांच्या समर्थनात काही संघटना जलील यांच्या घरीवर शेण फेको आंदोलन करणार आहे आणि त्यामुळे पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. माझ्यासोबत इम्तियाज जलील स्वतः आहेत. तुम्ही आंदोलन ही सगळे प्रकरण बाहेर काढलं, आता काही संघटना तुमच्या विरोधात उभा राहिल्या आणि तुमच्या घरावर शेण फेकणार असं आंदोलन करणार.
हे संघटना काय आहे की काही त्यांना पैसे दिले तर ते कुणाच्याही घरासमोर जाऊन हे करणार आहे. बहुतेक संजय शिरसाट साहेबांनी त्यांना 5,000 रुपये दिले असेल की बाबा इम्तियाज जलीलच्या घरासमोर जाऊन तू असा कर करके. आणि असे लोकांना मी 5,100 रुपये दिले तर बहुतेक ते माझ्या घर सोडून ते त्यांच्या घरासमोर जाऊन ते नारेबाजी करतील. अशा प्रकारचे जे लोक आहे ना ते असतातच ना. ते काय बिनडोक्याचे असतात, काहीही बोलायचं, काहीही आरोप करायचं. मला हे सांगायचं आहे सर्वांना की ज्यांना माझ्याशी चर्चा करायची आहे लोकशाही मार्गाने चांगल्या रीतीने मी तयार आहे. पण शेण आणणार आणि कीचड आणणार आणि फेकणार करके मी काय असं मोमचा बनलेला नाही आहे. तुम्ही अशा प्रकारचे धंदे करणार असेल तर त्याचं उत्तरही देण्याची ताकद आहे माझ्याकडे.
बरं, तुम्ही हे सगळं आंदोलन होत आहे, पण तुम्ही ज्या पद्धतीने हे सगळं मांडलंय त्याला अजूनही संजय शिरसाट यांनी उत्तर दिलेलं नाहीये किंवा स्पष्ट भूमिका माध्यमांसमोर अजूनही त्यांनी मांडलेली नाही की हे सगळे आरोप खोटे आहेत किंवा यात काय प्रकरण आहे किंवा त्यांनी काही पुरावे देखील मांडलेले नाही.
नाही, पण आपल्याला माहित आहे दररोज NDTVला आणि सगळ्या चॅनल्सला ते दर सकाळी आपल्या घरामध्ये बोलून जगामध्ये काय चाललेलं आहे, सिरियामध्ये काय चाललेलं आहे, फलस्तीन इस्रायलचं काय हे आहे विवाद आहे, डोनाल्ड ट्रम्पच्या इलॉन मस्क मध्ये काय चाललेलं आहे, जगाच्या सगळ्या मुद्द्यावर हे ज्ञानी माणूस बोलतो. देशामध्ये काय चाललेलं आहे सगळ्यांवर इतकं जोरात जोरात बोलतो. आता मी त्यांच्या बाबतीत काही पुरावे सहित आरोप केलेले आहे. सांगा की इम्तियाज जलील खोटं बोलत आहे, मी त्याला कोर्टात नेणार आहे. 8 दिवसाचा वेळ घेणं म्हणजे याचा अर्थ हे आहे की आम्ही MIDCच्या अधिकाऱ्यांना सांगितलेले आहे की काही आपल्याला डॉक्युमेंट्स नवीन तयार करण्याची आवश्यकता आहे आणि सगळे चार्टर्ड मोठे मोठे चार्टर्ड अकाउंटंट्सला बोलवून त्यांच्या बुक्स ऑफ अकाउंट जे आहे ना त्याच्यामध्ये पैसा कुठून आला, कोणी दिले, कशा दिले, हे आपण काय काय विकत घेतले, हे सगळं 8 दिवसामध्ये हे करणार आहे. आणि तोपर्यंत बहुतेक मुख्यमंत्री जे आदर्शवादी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तेही त्यांना 8 दिवसाचा टाइम दिला असेल की बाबा तू सगळं बरोबर करून टाक, तर तोपर्यंत आम्ही तुझ्यावर काही कारवाई करणार नाही आहे का.
तुमचा मुख्य आक्षेप काय आहे या सगळ्या प्रकरणात?
आक्षेप एकच आहे की सगळं नियम सगळ्यांसाठी असतं, नेत्यांसाठी वेगळा नियम आहे का? जसं MIDC मध्ये हे जे नियमांचं सगळं उल्लंघन करून हे लँड अलॉट करण्यात आलेलं आहे.
जसं
जे ट्रक टर्मिनसचं लँड होतं, त्याचं ऑक्शन न करता बाकी सगळे प्लॉट्स तुम्ही ऑक्शन करता, आणि फक्त मंत्र्यांना ते प्लॉट पाहिजे म्हणून त्याचं ऑक्शन न करता ते रिझर्व्ह प्लॉटला डी रिझर्व्ह करतो आणि त्यांना देतो. काल मी अधिकार जेव्हा MIDC कडे गेलो होतो, इतकं पोलिसांचा फौज फाटा तिथे. आज सकाळी उठल्यावर इतकं पोलिसांचा बंदोबस्त, हे काय चाललं काय आहे? म्हणजे मी काही चूक केले असेल तर सरकार तुमची आहे, एजन्सीजला लावा माझ्या मागे. पण अशा प्रकारचे गुंड लोकांना पाठवायचे आणि आम्ही तुला हे करणार ते करणार करके, तर तुम्ही जे ज्याच्या बाबतीत बोलत आहे इम्तियाज जलील तसं नाही आहे. तुम्ही ज्या भाषेने मला बोलतील त्या भाषेने मी तुम्हाला उत्तर देण्यासाठी सक्षम आहे.
काल तुम्ही अधिकाऱ्यांकडे गेले होते, त्यांनाही उत्तर देता येत नव्हतं व्यवस्थित. तुम्ही जेव्हा प्रश्न
मी एक गोष्ट सांगतो, मी काही बंद खोलीत चर्चा नाही केली. सगळं मीडियावाले होते, त्यांच्या समोर सगळ्या कॅमेरा समोर मी चर्चा केली. आणि मी स्पष्ट त्यांना प्रश्न विचारले त्यांच्या जे रूल बुक आहे त्याच्या आधारावर, आणि ते उत्तर देण्यासाठी कशा हे करत होते, त्यांच्याकडे काही उत्तरच नाही होतं. याच्यातून हे स्पष्ट होतं की मंत्री, मोठ्या मंत्रीने सांगितलं असेल की बाबा हे प्लॉट आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये यायला द्यायचे आहे, कुठलाही ऑक्शन करण्याची आवश्यकता नाही आहे. मग दुसरा प्रश्न मी त्यांना विचारलं होतं की 26 कोटी रुपये या मंत्री कुठून आणणार आहे? एक साईडला विट्स घेणार आहे, दुसऱ्या साईडला हे आणि तिसऱ्या साईडला इतके प्रॉपर्टीज घेऊन टाकलं. 3 वाजता या, अजून काही तुम्हाला पुरावे देणार आहे.
आज मोठा गौप्यस्फोट होणार आहे.
100% मोठा गौप्यस्फोट तुम्हाला 3 वाजता देणार आहे.
ओके, म्हणजे शिरसाटांचंच नवीन प्रकरण.
शिरसाटाचं नवीन प्रकरण दुपारी 3 वाजता मी पत्रकार परिषद घेऊन सगळं दाखवणार. आणि त्यांना हे मी विनंती करतो की अशा प्रकारचे हे लोकांना तुम्ही पाठवेल तर हे माझ्यावर काम करणार नाही, कशाही प्रकारचा माझ्यावर प्रेशर येणार नाही, मी स्पष्टपणे सांगतो.
नक्की हे होते इम्तियाज जलील आणि 3 वाजता ते आणखी या सगळ्या प्रकरणात शिरसाटांबद्दलचं आणखी एक नवीन प्रकरण बाहेर करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. कपिल जाधव, मोहसिन शेख, NDTV, Chhatrapati Sambhajinagar.